महत्वाची बातमी, काँग्रेस सहा मार्चला मुंबई महापालिकेवर आक्रोश मोर्चा काढणार आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष varshagaikwad यांनी ही माहिती दिली आहे. काँग्रेसनं मुंबई महापालिकेवर भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मित्रांना टेंडर दिलं जात असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. तर कंत्राटदाराच्या माध्यमातून मुंबई महापालिकेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप varshagaikwad यांनी केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस सहा मार्चला मुंबई महापालिकेवर आक्रोश मोर्चा काढणार आहे.
आज मला सांगायला पाहिजे की तातडीने शासनाने एक निर्णय घेतलेला आणि एक टेंडर जे आहे ते त्या ठिकाणी फ्लोट केलेलं आहे, ज्याचा उल्लेख मी विधिमंडळात पण केला की बाराशे कोटीचं हे टेंडर आहे, हे कोणाला देण्यासाठी चाललेलं आहे. दीड वर्षामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या मित्रांना कशा तऱ्हेने मदत करता येईल हा एक प्रयत्न सातत्याने राज्य सरकारच्या वतीने मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून केला जात आहे. आम्ही सहा तारखेला सहा मार्चला साडेदहा वाजता जो आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयावर या ठिकाणी जो आहे तो आक्रोश मोर्चा करणार आहोत.
सहा मार्च